शासनाच्या विविध योजनांमधून कागल नगर परिषदेनं पाझर तलावाचं सुशोभीकरण केलंय. तसंच या तलावाच्या सांडव्यावर कृत्रिम धबधबा विकसित केलाय. हा धबधबा सध्या प्रवाहित झाल्यानं दररोज शेकडो नागरिक आणि पर्यटक या पाझर तलावावर येत आहेत. धबधबे पाहण्यासाठी आणि वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी शेकडो पर्यटक पश्चिम घाटातील ठिकाणांना भेटी देतात. पण कागल नगर परिषदेनं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक पाझर तलाव विकसित केलाय. तसंच स्वर्गीय व्ही ए घाटगे पर्यटन आणि नौकानयन केंद्रातील लॉन विकसित केलंय. शिवाय या तलावाच्या सांडव्यावर कृत्रिम धबधबा निर्माण केलाय. कालव्याच्या सांडव्याची रुंदी सुमारे त्र्याऐंशी फूट असून दहा दहा फूट रुंदीचे तीन कृत्रिम धबधबे तयार केलेत. या धबधब्यांची उंची सुमारे पंचवीस फूट आहे. त्यातील एक धबधबा केवळ महिलांसाठी राखीव असून इतर दोन धबधबे सर्वांसाठी खुले आहेत. लोणावळ्यातील भुशी डॅमच्या धर्तीवर पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांचा वापर करून सुरक्षित धबधबे तयार केलेत. जुलै महिन्याच्या अखेरीस कागलमधील पाझर तलाव पूर्णपणे भरला. त्यामुळं तलावाचे सांडवे सुटल्यानं हा धबधबा प्रवाहित झालाय. नगरपालिका प्रशासनानं हा धबधबा पाहण्यासाठी खुला केल्यानं आता इथं पर्यटकांची मोठी गर्दी असते.